अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त kopargaon शहरात जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या जत्रेला भाविकांसोबतच लहानांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. रंगीबेरंगी रोषणाईने सजलेली ही जत्रा सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. लहानांसाठी पाळणे, झोके, खेळणी आणि विविध साहसिक खेळ उभारण्यात आले आहेत. तर महिलांसाठी दागिने, कपडे आणि पूजेच्या वस्तूंची खरेदी मोठ्या उत्साहात सुरू आहे. खाद्यपदार्थांच्या गाड्यांवरही गर्दी उसळली आहे. जत्रेत येणाऱ्या नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये, विशेषतः महिलांची छेडछाड किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आयोजकांनी शहर पोलिसांशी समन्वय साधला आहे. सुरक्षेसाठी जत्रेच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून खासगी बाउन्सरही नियुक्त करण्यात आले आहेत. भक्तिरसात न्हालेल्या आणि कडेकोट सुरक्षेने सजलेल्या या जत्रेमुळे संपूर्ण परिसर आनंदमय आणि सुरक्षित झाला आहे.